नमस्कार मंडळी, Karishmas mejwaniमध्ये आज आपण मसूर डाळीची अशी झणझणीत आणि पटकन होणारी आमटी बनवणार आहोत. भाजीला घरामध्ये काही सुद्धा नसलं तरी सुद्धा चालेल, कारण की डाळच इतकी अप्रतिम आणि भन्नाट चवीची लागते. तर चला मग बनवूयात. बनवण्यासाठी कुकरमध्ये मी एक वाटी मसूर डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये छोटासा आल्याचा तुकडा आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत, याच्याने चव भन्नाट लागते. त्याचसोबत एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात, दोन मध्यम आकाराची बारीक चिरलेली टोमॅटो टाकून घेऊयात आणि सोबतच थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही इथं दोन ते तीन हिरव्या मिरच्या देखील टाकून घेऊ शकता. सोबतच यामध्ये मी दोन चमचे कांदा लसूण चटणी म्हणजे घाटी मसाला टाकलेला आहे, तुम्ही त्याऐवजी लाल तिखट टाकू शकता. एक चमचा मीठ, एक चमचा धणा पावडर आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी मसूर डाळ होती तर त्याकरिता चार वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. अगदी अचूक प्रमाण आहे हे पाण्याचं. छान असं मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात डाळीला. आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी मध्यम आचेवरती दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकरमधली पूर्ण हवा गेल्यानंतरच आपल्याला झाकण उघडून घ्यायचं आहे. मसूरची डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फक्त पाच मिनिटात ही डाळ शिजून तयार होते दोन शिट्ट्यामध्ये. बघू शकता छान अशी डाळ शिजलेली आहे आणि डाळीचं टेक्स्चर देखील तुम्ही इथे बघू शकता. अगदी जास्त शिजवायचं नाही, अशा पद्धतीने शिजवली की मस्त लागते. आता इथे आपण गॅस चालू करून घेऊयात आणि मंद आचेवरती ही डाळ शिजवण्यासाठी ठेवूयात. त्यानंतर इथे आपण एक फोडणी बनवून घेऊयात. फोडणी बनवण्यासाठी एक चमचा तेल घेतलेला आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत. लसूण थोडंसं जास्त टाकायचं म्हणजे खाताना छान फ्लेवर येतं लसणाचं. त्यासोबत दोन सुक्या लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आणि छान असं तडतडून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरच्या व्यवस्थित तडतडली की यामध्ये आता कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता इथे मी अर्धी वाटी टाकलेला आहे, कारण की आम्हाला कढीपत्त्याचा फ्लेवर छान लागतो डाळीमध्ये, आमटीमध्ये. तर छान फोडणी आपली बनून तयार झाली की गरमागरम डाळीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि वरून झाकण लावून दोन मिनिटे झाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी फोडणी बसते डाळीला. दोन मिनिटानंतर झाकण काढून घेऊयात. मस्त अशी डाळ शिजलेली आहे, खमंग असा सुवास घमघमाट सगळीकडे पसरलेला आहे. मिक्स करून घेऊयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात, मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा मंद आचेवरती दोन मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. तुम्हाला जर ही डाळ थोडीशी दाटसर वाटत असेल तर तुम्ही इथं गरम पाणी टाकून याची कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा दाट जशी हवी आहे तशी तुम्ही करून घेऊ शकता. दोन मिनिटे मी मंद आचेवरती डाळ शिजवून घेतलेली आहे. तर मस्त अशी चमचमीत झणझणीत आपली मसूर डाळीची आमटी बनून तयार झालेली आहे.
गरमागरम भातासोबत, भाकरीसोबत सर्व करू शकता. ही डाळ इतकी भन्नाट लागते खाताना, तुम्हाला याच्यासोबत कोणतीही दुसरी भाजी नसाल तरीही चालेल, कारण की इतकी अप्रतिम लागते. तर तुम्हाला भाजीला काही बनवायचं सुचत नसेल किंवा स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही या पद्धतीने मसूर डाळीची आमटी नक्कीच एकदा बनवून पहा. तुम्ही रोजच बनवाल. गरमागरम भातासोबत लिंबाचं लोणचं मी सर्व केलेलं आहे. पापड नव्हते तरीही थोडेसे भेटले, ते मी तळून घेतलेले आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.